राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा अकोट, तेल्हारा व हिवरखेड नगरपरिषद निवडणूक प्रचारार्थ 25 नोव्हेंबर मंगळवारी अकोला जिल्ह्यातील हिवरखेड येथे देशमुख नगर बसस्टँड येथे भव्य सभा संपन्न झाली. यावेळी नगराध्यक्षांच्या उमेदवारांसह नगरसेवकांच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ संबोधित करताना देवाभाऊ यांनी मोदीजी यांनी राम मंदिरावर धर्मध्वज फडकवला आहे, त्याप्रमाणे तीनही नगरपालिकांवर भगवा फडकवायचा आहे, असे आवाहन नागरिकांना केले. विशेष बाब म्हणजे हिवरखेडमध्ये पहिल्यांदाच मुख्यमंत्री यांच्या भव्य सभेचे आयोजन करण्यात आले. यावेळी मंचावर आमदार रणधीर सावरकर, खासदार अनुप धोत्रे, ॲडव्होकेट आकाश फुंडकर, पालकमंत्री तसेच अकोट विधानसभेचे आमदार प्रकाश भारसाखळे यांच्यासह भाजपाचे इतर पदाधिकारी उपस्थित होते. या जाहीर सभेत हजारोंच्या संख्येने नागरिक उपस्थित होते. पुढे बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की, मी कोणावरही टीका करण्यासाठी आलेलो नाही, पण आमच्याकडे विकासाची ब्ल्यूप्रिंट आहे. मी सकारात्मक मत मांडण्यासाठी आलेलो आहे. शहराचा चेहरामोहरा बदलण्याची ताकद आमच्यामध्ये आहे. प्रत्येक गरिबाला जमिनीचा मालकी हक्कपट्टा मिळाला पाहिजे. नागरिकांचे जीवनमान बदलण्याचा आमचा मुख्य उद्देश आहे. तसेच जोपर्यंत तुमचा देवाभाऊ मुख्यमंत्री आहे तोपर्यंत लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, असेही ते म्हणाले. यावेळी विजय अग्रवाल, भाजपा जिल्हाध्यक्ष संतोष शिवरकर, डॉक्टर अमित कावरे, माधव मानकर, डॉक्टर संजय शर्मा, रमेश दुतोंडे, किरण सेदाणी, उमेश पवार, राजेश रावणकर, हरीश टावरी, गोपाल मोहोळ, मंगेश दुतोंडे, गणेश रोठे, संदीप उगले, संदीप पालिवाल, डॉक्टर संजय शर्मा, संजय जोशी, बाळासाहेब नेरकर, सुदाम राऊतसह अनेक पदाधिकाऱ्यांनी कार्यक्रमासाठी अथक प्रयत्न घेतले.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.